नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता या हिवाळ्यात असे वाढवा गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता या हिवाळ्यात असे वाढवा गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन. जर आपल्याही गावरान कोंबड्या हिवाळ्यात अंडे कमी घालत असतील, जर आपल्या गावरान कोंबड्या हिवाळ्यात कमी अंडे देत असतील, तर मी काही उपाय आपल्याला सांगणार आहे. या उपायांचा जर आपण योग्य पद्धतीने वापर केला तर आता घरच्या घरी या हिवाळ्यात 100% आपण वाढवू शकतात गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन. तर गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी त्या कोणत्या कोणत्या छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत, त्या कोणत्या कोणत्या छोट्या छोट्या संकल्पना आहेत की ज्यांचा वापर केल्याने आता या हिवाळ्यात 100% वाढणार या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. ज्यावेळी ज्या काळी आपल्याला हा व्हिडिओ ज्या क्षणी वाटला चांगला, त्या ठिकाणी या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला आपण शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहील, ज्यामुळे गावरान कुक्कुट पालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल पूर्ण. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय म्हणजे गावरान कुक्कुट पालनाचा. या व्यवसायामध्ये एवढी शक्ती आहे, या व्यवसायामध्ये एवढी ताकद आहे की हा व्यवसाय कोणत्याही बेरोजगार तरुणाला, तरुणीला, दिव्यांग विकलांग व्यक्तीला आणि वयस्कर मंडळीच्या सदस्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. यामुळे तुम्ही सर्वजण करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडू इच्छितात. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या जुन्या आणि नव्या कुक्कुटपालक बांधवांचा एक सवाल माझ्यापर्यंत पोहोचला आहे. सर, आमच्याकडे अंड्यांची मागणी मुबलक आहे, पण सर आमच्या गावरान कोंबड्यांनी अंडे कमी द्यायला सुरुवात केली आहे. जेव्हापासून हिवाळा सुरू झालाय तेव्हापासून अंड्याची मागणी वाढली, पण जेव्हापासून हिवाळा सुरू झालाय तेव्हापासून हळूहळू हळू आमच्या कोंबड्या अंडे कमी घालत आहेत. मग हिवाळ्यामध्ये कोंबड्यांचे अंडे उत्पादन का कमी होते? हिवाळ्यामध्ये कशा पद्धतीने कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढवायचं याच्याबद्दल घेऊया सखोल माहिती. पण ही माहिती देण्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आम्ही या ठिकाणी सुरू केली आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत जोडला जाऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंतचं मार्गदर्शन प्राप्त करून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो, तेही फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. म्हणजे मित्रांनो, फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून तुम्हाला विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाते आणि ही सगळी मदत रायझिंग स्टार परभणीची टीम या ठिकाणी करत असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर आमच्या सोबत जोडले गेलात, जर आमचं मार्गदर्शन आपण घेतलं तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. पण आमच्यासोबत जोडलं कसं जायचं?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आमच्यासोबत जोडलं जाण्यासाठी एकच काम करायचं मित्रांनो, की संपर्क साधायचा 8421826262 वर. तुम्ही इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, मग सगळी माहिती तुम्हाला देतील की रायझिंग स्टार परभणी कशा पद्धतीनं तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करणार आणि सांगतील की दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला कोणतीही समस्या येऊ द्या, म्हणजे लखन सर सांगतील की कोणतीही समस्या येऊ द्या मी सोल्युशन देईल. म्हणजे लखन सर 3 ते 8च्या दरम्यान तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन देतील. आणि दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान आपली भेट पक्की, आपली भेट नक्की. आणि इथं मित्रांनो पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि त्यानंतर प्रश्न आणि उत्तर, म्हणजे तुमच्या मनात एकही शंका राहणार नाही. आणि मला सांगा, शंका राहिली नाही तर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणी वंचित करू शकणार नाही, कोणीच नाही, फक्त तुम्ही. म्हणून आत्ताच्या आत्ता पाऊल उचला, आत्ताच्या आत्ता फोन हातात घ्या आणि तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. त्यानंतर चर्चा करा, पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी अजिबात बळजबरी नाही. आता आमच्यासोबत जोडलं जायचं म्हटल्यावर काय करायचं, संपर्क साधायचा 8421826262 वर, म्हणजे फोन नंबर आहे 8421826262. याच्यावर फोन केला की लखन सर सगळं मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील, जो आहे 8265088460, 8265088460 म्हणजे 460. यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवायचे आहेत मित्रांनो. आणि त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवायचा. बस एवढं केलं की तुम्ही आमच्यासोबत जोडले जाणार आणि त्यानंतर मित्रांनो तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर आणि आमचे खांदे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय मागे हटणार नाहीत. तर मित्रांनो ही झाली आपल्या ट्रेनिंगबद्दलची माहिती. आता मूळ विषयाकडे येऊयात की हिवाळ्यात कोंबड्या अंडे कमी का देतात आणि हिवाळ्यामध्ये कोंबड्यांचं अंडे उत्पादन कसं वाढवायचं. पहिल्यांदा कारण बघू, मग उपाय बघू. तर हिवाळ्यामध्ये कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे तर हिवाळ्यामध्ये असणारी थंडी. बाहेरच्या वातावरणामध्ये थंडपणा खूप मोठ्या प्रमाणात वाढला तर कोंबडीच्या शरीरामध्ये सुद्धा थंडपणा वाढतो. याचा अर्थ कोंबडीच्या शरीराचं तापमान कमी होते. समजावून सांगतो परत एकदा, कोंबडी हा शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. बाहेरच्या वातावरणासह कोंबडी स्वतःच्या शरीराला बदलू शकत नाही आणि त्यामुळं कोंबडीला अडचण जाते. बाहेरील वातावरणात समजा थंडी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की कोंबडीच्या शरीरामध्ये सुद्धा वातावरण थंड होते, म्हणजे त्या ठिकाणी तापमान कमी होते आणि थंड शरीर झाल्यामुळं, शरीरातलं तापमान कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरात गरमी शिल्लक राहत नाही, उष्णता शिल्लक राहत नाही आणि यामुळं कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी घटायला लागतंय.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण जो आहार देतो त्याच्यामध्ये ओलसरपणा जास्त असेल, त्याच्यातून पाणी खूप जास्त गेलं तर हेही सगळ्यात महत्त्वाचं अडचणीचं कारण आहे. म्हणजे बाहेरील वातावरणातील थंडी आणि दिला जाणारा आहार या दोन कारणांमुळे कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमी होते. पण मला सांगा, आता आपण हिवाळा थांबू शकतो का? थंडीला म्हणू शकतो का जाय म्हणून? नाही. मग आता कोंबडीच्या शरीरामधलं आपल्याला पहिले तापमान वाढवावं लागेल, कोंबडीच्या शरीरातली गरमी वाढवावी लागेल, कोंबडीच्या शरीरातली उष्णता वाढवावी लागेल, तरच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अंडे उत्पादनात वाढ दिसू शकते. आता वाढ करून घेण्यासाठी काय करावं लागेल पहिल्यांदा मग की कोंबडीला अशा पद्धतीचा आहार द्यावा लागेल की ज्यामुळं गरमी वाढेल. तर गरमी वाढवणारा आहार कोणता आता समजावून सांगतो. नंबर 1, आठवड्यातून 3दा कोंबडीला गुळ पाणी द्यायचे. 1 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम गुळ मिक्स करायचा आणि द्यायचा मित्रांनो. आता तुम्हाला 10 लिटर पाणी लागते तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, 1 किलो गुळ घ्यायचं. म्हणजे हे प्रमाण लक्षात ठेवा, 1 लिटरला 100 ग्रॅम. तुम्हाला दिवसभरात पाणी किती लागते त्यानुसार हे मिश्रण तयार करा. दुसरी गोष्ट, कोंबड्याला प्रति कोंबडी त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, 10 ग्राम लसूण दररोज द्यायचा आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, वाया जाणारे माशांचे जे खाद्य ते भिजवत घालून 40 ग्राम प्रति कोंबडी द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चहापत्तीचा एक वापर करायचा आहे. यांना सुद्धा खूप जबरदस्त अंडे उत्पादनात वाढ होते बघा, कारण याच्यात एक्स्ट्रा उष्णता असते. आणि त्याचबरोबर अद्रक पाणी आहे, तुळशीचं पाणी आहे, या सर्व घटकांसोबत उकिरडा हा महत्त्वाचा घटक आहे. उकिरड्यामध्ये एक्स्ट्रा एनर्जी राहते, एक्स्ट्रा उष्णता राहते, एक्स्ट्रा हीट राहते. जर उकिरड्याचा वापर आपण या ठिकाणी केला तर 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला आवश्यक असणारा कच्चा माल या ठिकाणी मिळत राहतो. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, गुळ पाणी, लसूण, अद्रक पाणी, वाया जाणारे माशांचे खाद्य, उकिरडा या सर्वांचा वापर करून कोंबडीच्या शरीरामध्ये काय करायचंय, गरमी वाढवायची. आता कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढवली तर याचा फायदा काय होईल की कोंबडीच्या शरीरामध्ये आपण जर गरमी वाढवली तर कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होईल आणि कोंबडीच्या शरीरामध्ये उकिरडा, वाया जाणारे माशांचे खाद्य यामुळे अंड तयार करण्यासाठी उपयुक्त असणारा कच्चा माल पोहोचून जाईल आणि त्यामुळं काय होईल की मित्रांनो, आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन 100% वाढण्यास मदत होईल. तर हा सर्वात महत्त्वाचा पहिला बदल आहे की मित्रांनो आपल्याला काय करायचं या ठिकाणी कोंबडीच्या आहारामध्ये बदल करून त्या ठिकाणी कोणता आहार द्यायचा आहे कोंबडीला, तर या ठिकाणी द्यायचा आहे मित्रांनो हा आहार की जो कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढवू शकतो. आणि मला सांगा, गूळ म्हणा, त्यानंतर अद्रक म्हणा, लसूण म्हणा, तुळशीचे पानं म्हणा, वाया जाणारे माशांचे खाद्य, उकिरडा, हे घटक काही खूप महागडे असेल ना, मी तर म्हणतो फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला आरामशीर या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील.
तर या पद्धतीनं मित्रांनो घरच्या घरी आपण कोंबडीच्या शरीरातली गरमी वाढवू शकतो. यासोबत अन्न घटकांचा वापर करत असताना आपण 30 ग्रॅम पिठाचा वापर कुक्कुटपालनामध्ये हिवाळ्यात करावा. यामुळे गरमी कोंबड्याच्या शरीरात जाते. ही गेलेली जी गरमी असते तिचा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होतो. तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो, जसं की 10 किलो पीठ घ्यायचे, त्याच्यामध्ये 2 किलो सुक्कड आणि 1 किलो अंड्याची टरफलं मिक्स करायचे, चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी टाकायचं आणि 100 ml या ठिकाणी खाद्यतेल टाकायचे. या सगळ्यांना मिक्स करून छोटे छोटे गोळे तयार करून आपल्या कोंबड्यांना द्यायचे. यामुळे खूप जबरदस्त फायदा होतो. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी आणि लेअर फीड यांचा वापर करायचा. लेअर फीडचा वापर 10 ग्रॅमच्या वर नको. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय की आपल्याला गावरान कोंबड्यांना या ठिकाणी हिवाळ्यात जास्तीत जास्त कोरडा आहार या ठिकाणी द्यायचा आहे. जर अशा पद्धतीनं आपण आहाराची रचना केली तर कोंबडीच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी ओलसरपणा राहणार नाही, कोंबडीच्या शरीरामध्ये थंडपणा राहणार नाही, कोंबडीच्या शरीरातील जे तापमान आहे ते कमी होणार नाही आणि गरमी एक्स्ट्रा येईल, उष्णता एक्स्ट्रा येईल, त्यामुळे कोंबडी सहजरित्या अंडे उत्पादनात वाढ दाखवेल. याबरोबर मित्रांनो आता आपण समजून घेतलं की काय द्यायचे काय द्यायचं नाही हे पण महत्त्वाचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोंबडीला कांदा अजिबात द्यायचा नाही, कोंबडीला ताक अजिबात द्यायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोंबडीला खूप कमी प्रमाणात मेथी घास, दशरथ घास, नेपियर गवत यांचा वापर करायचा आहे आणि ज्या पालेभाज्या आहेत त्यांचाही वापर या ठिकाणी आपल्याला कमी करायचा आहे. जर एवढं आपण योग्य पद्धतीनं केलं तर मी सांगतो 8 ते 15 दिवसामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटचा एक उपाय सांगतो, हा उपाय पण फार महत्त्वाचा आहे. आता आपण काय करतो, शेड आहे तर शेडला काय करतो मित्रांनो, आपण काहीच करत नाहीत. म्हणजे आता हे इकडून बाजू आहे, तिकडून बाजू, इकडून बाजू, इकडून, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तर अशा परिस्थितीमध्ये काय होते मित्रांनो की डायरेक्टली बाहेरून येणारी थंड हवा आतमध्ये येते, कोंबडीला त्रास होतो. मग कोंबडी काय करते, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पूर्ण शक्ती त्या ठिकाणी लावते आणि शक्ती लावल्यामुळं काय होतंय की तिची एनर्जी निघून जाते, गरमी निघून जाते, उष्णता निघून जाते आणि म्हणून कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होते. जर अशा परिस्थितीमध्ये आपण या चहू बाजू ज्या आहेत ना, या चारही बाजूंनी ताडपत्री लावून टाकली नाही, चवाळं लावून टाकलं आणि बाहेरून येणारी थंड हवा जर आपल्या कोंबडीच्या संपर्कात येऊ दिली नाही तर 100% कोंबडीला त्या ठिकाणी जी एनर्जी या थंडीसोबत झुंजण्यासाठी घालावी लागते ती काय घालायची गरज पडत नाही. आणि तुम्हाला एवढे सांगतो, तुम्ही साधं चवाळं लावलं किंवा ताडपत्री लावली ना तर 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन खूप झालं 4 ते 5 दिवसात वाढल्याशिवाय राहणार नाही. यामुळे यापैकी आपलं कुठं चुकत होतं बघा, तुम्ही ताडपत्री लावली का बघा, तुम्ही गुळपाणी दिलं का बघा, तुम्ही अद्रक पाणी दिलं का बघा, तुम्ही लसणाचा वापर केला का बघा, तुम्ही वाया जाणारे माशांच्या खाद्यांचा वापर केला का बघा, पिठाचा वापर केला का बघा. हे सगळं द्या, गहू द्या, ज्वारी द्या, तांदूळ द्या, मका द्या, बाजरी द्या, जे जे कोरडे सगळं द्या, पण काय देऊ नका, कांदा देऊ नका, ताक देऊ नका, त्यासोबत मेथी घास नको, दशरथ घास नको, नेपियर गवत नको, ज्याच्या ज्याच्यामध्ये वलसरपणा आहे असं कोणतंही खाद्य आपल्याला आपल्या गावरान कोंबडीला या ठिकाणी हिवाळ्यात द्यायचं नाही. जर एवढा बदल केला तर मित्रांनो घरच्या घरी तुम्हाला 15 दिवसात रिझल्ट दिसेल आणि तुमच्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन 1.5 पट ते दुप्पट वाढल्याशिवाय राहणार नाही. मग या ठिकाणी आपण काय केलं काय नाही केलं याचं विश्लेषण करा, जे राहिलं ते करायला सुरू करा, जे करत होता त्याला कंटिन्यू करा, ज्यामुळे मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढीसाठी खूप मोलाचं सहकार्य या ठिकाणी होऊ शकेल. तर अशा छोट्या छोट्या संकल्पना असतात मित्रांनो, ज्या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये घेत असतो आणि या छोट्या छोट्या संकल्पनांचा, छोट्या छोट्या टेक्निकचा वापर करून माझे बेरोजगार तरुण तरुणी व त्यासोबत दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य, हे सर्व कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी करिअरचा ऑप्शन म्हणून कुक्कुटपालनाला निवडून या व्यवसायातून आता लाखोंचा निव्वळ नफा देखील प्राप्त करत आहेत. मग तुम्हाला जर यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, तुम्हाला एक करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं आहे, तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे योग्य मार्गदर्शन आम्ही तुम्हाला आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामद्वारे त्या ठिकाणी पुरवणार, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळी मदत केली जाणार. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग मोकळा होईल. करिअरचं ऑप्शन म्हणून निवडणं हा व्यवसाय सुद्धा तुमच्यासाठी उपयुक्त राहील. यामुळे मित्रांनो तुम्हाला आमच्यासोबत जोडलं जायचंय, लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्यासोबत जोडले जाऊन या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. या ठिकाणी हिवाळा सुरू झालाय, नवीन वर्ष तोंडावरती आहे, तर या नवीन वर्षाला जर इतिहासात जमा करायचे, रेकॉर्ड करायचा या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमाईचा, तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर आणि आमच्यासोबत जोडले जाऊन तुमची जबाबदारी आमच्यावर सोपवून लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावत चला. तर संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात.
शिवाय मार्केटिंगमध्ये मदत हवी असेल तर मित्रांनो, यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार करून आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत आहोत. या संकल्पनेमध्ये सामील व्हायचं असेल तर मोफत तुम्ही आमच्यासोबत सामील होऊ शकता. सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचे, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपल्याला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड त्या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही मोफत जोडून घेऊ, ज्यामुळे तुम्हाला डिस्कस करायला सोपं जाईल, आपापसाशी चर्चा करता येईल आणि त्या ठिकाणी खूप मोलाची मदत होऊन मार्केटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला मोफत या ठिकाणी सहकार्य होत राहील. पण यासाठी संपर्क साधा 8421826262वर, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव आणि पत्ता पूर्ण या ठिकाणी पाठवून जरूर द्या. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की अशा पद्धतीनं आपण हिवाळ्यात वाढवू शकतो गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. जर आपल्या मनात आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% प्रामाणिक सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया विनंती करतो की सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.